नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आले. मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचं भव्य भूमिपूजन नुकतंच पार पडलंय आणि त्याच कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबाबत मोठं वक्तव्य केलंय.
यापूर्वी देखील मी सांगितलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आमच्याकरता महत्त्वाचा आहेच आणि आम्ही जे आश्वासन दिलंय ते पूर्ण करणारच आहोत. पण पाच वर्षात दोनदा कर्जमाफी देऊनही आमचा शेतकरी जर कर्जात जात असेल तर आपल्याला त्याहीपेक्षा वरची उपाययोजना करावी लागेल.
काय आहे ही घोषणा, कधी होणार कर्जमाफीचं रूपांतर वास्तवात आणि शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतं यावर सर्व तपशील जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता नक्की बघा. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाकी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केलं तर ते देखील आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ हा Palvi Agricoवरचा मिस होणार नाही. चला तर मग वळूयात मूळ विषयाकडे. रविवार तीन ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचं भूमिपूजन पार पडलं. ही महाविद्यालय प्रकल्प स्थानिक विद्यार्थ्यांना आणि मत्स्य व्यवसायाशी संबंधित समुदायाला शैक्षणिक व व्यावसायिक संधी उपलब्ध करून देईल. पण खरी बातमी होती त्यानंतरच्या भाषणात. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत एक मोठं विधान केलंय. राज्य सरकारने दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन आम्ही लवकरच पूर्ण करणार आहोत, असं आश्वासन त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. याआधी दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी आश्वासनं दिली होती, मात्र अंमलबजावणी होत नसल्याची टीका देखील होत होती. याच पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारने ही भूमिका घेतल्याने पुन्हा एकदा कर्जमाफीबाबत अपेक्षा निर्माण झाली आहे आणि शेतकरी कर्जमाफीची वाट बघतायत. यावेळी बोलताना मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, राज्यात मत्स्य व्यवसायाला चालना मिळावी यासाठी विविध निर्णय घेण्यात आले आहेत. समुद्रातील मासेमारी व्यवसायावर लक्ष केंद्रित असले तरी आज चाळीस टक्के मत्स्य व्यवसाय गोड्या पाण्यावरील व्यवसायामधून होत असतो. यात वाढ करण्यासाठी या क्षेत्राला सर्वतोपरी मदत केली जाईल. शासनाच्या मदतीने शेतकऱ्यांनी शेततळ्यांमध्ये शेतीच्या सिंचनासह मत्स्य व्यवसाय सुरू केल्याने त्यांना अडचणीच्या काळात मदत झाली आहे. तसेच रोजगाराची संधीही निर्माण झाली आहे. शेतकऱ्याचे जीवनमान उंचवावे यासाठी आपदग्रस्त परिस्थितीमध्ये मदत करण्याचे धोरण ठरवले आहे. शेतीसाठी प्रामुख्याने सिंचन व्यवस्था उभारण्यासाठी प्रकल्प मार्गी लावण्यात येत आहे, असं देखील ते म्हणाले. विदर्भाची भाग्यरेखा ठरणाऱ्या वैनगंगा नळगंगा या साडेपाचशे किलोमीटरच्या योजनेमुळे गोसेखुर्दचे पाणी बुलढाणापर्यंत जाणार आहे. यात एकतीस धरणे भरणार असून एक लाख कोटी रुपयांचा खर्च या प्रकल्पावर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना मदतीसोबतच शेतीमध्ये गुंतवणूक करणे गरजेचे आहे. यासाठी प्रत्येक वर्षात पाच हजार कोटी याप्रमाणे पाच वर्षात पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक देखील केली जाईल, असं देखील ते म्हणाले. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी महत्वाची असली तरी अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे आणि या समितीच्या शिफारशीनुसार उपाययोजना देखील करण्यात येणार आहे.
त्यासोबतच शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या सर्व सुविधा नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेतून देण्यात येणार आहे. शासनाच्या या विविध प्रयत्नांनी शेतीमध्ये परिवर्तन व्हावे यासाठी प्रयत्न करण्यात येतील असं देखील फडणवीस म्हणाले. शेतकरी बांधवांनो, आश्वासन कितीही दिलं गेलं तरी वेळेवर अंमलबजावणी झाली तरच त्याचा खरा फायदा पोहोचतो. पालवी ॲग्रिकोच्या माध्यमातून आम्ही या विषयावर सातत्याने लक्ष ठेवून आहोत. तुम्हाला काय वाटतं कर्जमाफीबाबत? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या बातमीबद्दल सविस्तर माहितीसाठी Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, चॅनल न चुकता सबस्क्राईब करा. धन्यवाद.